नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. <clears throat> आज एक नवीन आणि महत्त्वाचा विषय घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. Sanjay Raut विश्वप्रवक्ते आज सकाळी मीडियासमोर आले रोजच्या सवयीप्रमाणे आणि आज त्यांनी जे स्टेटमेंट केलं आणि जे वक्तव्य केलं त्यांनी पूर्ण मीडियामध्ये आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खळबळ माजवलेली आहे. ते स्टेटमेंट म्हणजे असं की फडणवीस, शहा, modi हे सगळे मिळून गडकरींना दाबण्याचा प्रयत्न करत आहात, म्हणजे गडकरींना पराभूत करण्याचा प्रयत्न करत आहात. आता हे स्टेटमेंट म्हणजे जे संजय राऊतांचं आहे, ह्या स्टेटमेंट दुर्लक्ष करून यासाठी चालणार नाही की बाकीचे जे स्टेटमेंट असतात संजय राऊतांचे की लांडगा आला रे आला यासारखे असतात, पण कसं असतं, एकदा लांडगा खरंच येतो. तर ह्या स्टेटमेंट मागची सत्यता जर आपण परखण्याचा प्रयत्न केला किंवा ह्या स्टेटमेंटला आपण जर काही तथ्यांच्या आधारावरती जर धरण्याचा प्रयत्न केला तर काही गोष्टी ह्या तुमच्यासमोर नक्की तुम्हाला जाणवतील. मित्रांनो, तुम्हाला एक त्याआधी गोष्ट सांगू इच्छितो की एक मारकी गाय असते. ती मारकी गायचा त्या मालकाला म्हणजे त्या मारक्या गायीच्या मालकाला खूप फायदा होत असतो, कारण की कोणतेही लोक तिच्या जवळ जायला कंटाळत असतात किंवा भीत असतात आणि ती मस्त पूर्ण शेतातून चरून वगैरे येते आणि मालकाला भरगच्च दूध देते. ठीक आहे, म्हणजे मालकाला खूप फायदा होत असतो. पण ती मारकी गायचा मालकाला नुकसान असं होतं जेव्हा तीच मारकी गाय त्याच्या बायकोला शिंगावर घेते. म्हणजेच काय की त्या मारक्या गायीचा जो नुकसान आहे हे त्या मालकाला कधी ना कधी होणारच आहे. आता ह्या मारकी गायमध्ये आणि गडकरींमध्ये खूप मोठं साम्य आहे. आता गडकरींमध्ये आणि मारकी गायमध्ये साम्य कसं, तर गडकरी ऐन वेळेस किंवा भरपूर वेळेस असे काही वक्तव्य करतात जे स्वतःच्या पक्षासाठीच हानिकारक असतात, स्वतःच्या पक्षासाठीच ते हानिकारक असतात. ओके, तर ज्याप्रमाणे मी म्हणत होतो की गडकरी भरपूर वेळेस असे स्टेटमेंट करतात की जे आपल्याच पक्षातल्या लोकांना हानिकारक ठरतात. भरपूर वेळेस नरेंद्र मोदीवरती सुद्धा नकळत त्यांच्याकडून अशी टीका करण्यात येते की मग त्यांना त्या गोष्टीवरती सविस्तर उत्तर द्यावं लागतं की बाबा माझा म्हणण्याचं तात्पर्य असा नव्हता, माझा म्हणण्याचा विपर्यास केला गेला. तर भरपूर वेळेस कसं होतं की गडकरींचं जे स्टेटमेंट होतं, आता हे जे संजय राऊतांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की modi, शहा आणि फडणवीस हेच गडकरीला पाडण्याचा प्रयत्न करतात, तर याच्या मागे मित्रांनो आपल्याला थोडंसं सिरियसली बघावं लागेल, कारण की गडकरींचे ज्या प्रमाणे संबंध uddhav thakre आणि Sanjay Raut यांच्याशी आहेत त्यानुसार ही माहिती किंवा हे स्टेटमेंट कदाचित संजय राऊतांच्या खांद्यावर बंदूक ठेवून नितीन गडकरींनीच पुढे नाही केलं ना, तर याच्यामध्ये शंका घेण्याची वाव आपल्याला दिसते. आता बघू की नितीन गडकरींचे असे कोणते स्टेटमेंट आहेत की प्रचार सुरू व्हायच्या आधी किंवा लोकसभेच्या आधी नितीन गडकरींनी असं स्टेटमेंट दिलं की मी पोस्टर पण लावणार नाही, मी बॅनर पण लावणार नाही आणि मी प्रचार पण करणार नाही आणि यावेळेस मी 5 लाखाच्या अधिक मताधिक्याने निवडूनसुद्धा येईल. तर मित्रांनो, जेव्हा असे स्टेटमेंट दिलं जातं तेव्हा सगळे विरोधक एकत्र होत असतात आणि पक्षाच्या अंतर्गत जे विरोध असतात त्याही गोष्टी समोर येत असतात, आणि दुसरी गोष्ट म्हणजे 2019मध्ये सुद्धा nitin gadkari यांच्या विरोधात एक नाना पटोलेसारखा एक बलाढ्य उमेदवार दिला होता, तेव्हासुद्धा नाना पटोले nitin gadkari यांना घाम फुटला होता. आणि 2024मध्ये सुद्धा विकास ठाकरे हा एक महाविकास आघाडीचा उमेदवार नितीन गडकरी यांच्यासमोर आहे. तर नितीन गडकरींसाठी म्हणजे परिस्थिती किंवा फिजिकल हेल्थ नसतानासुद्धा किंवा तब्येत खराब असतानासुद्धा नितीन गडकरीला ज्या प्रकारे दमछाट झाली प्रचाराची, ती दमछाट पाहून नक्कीच नितीन गडकरींचा विजय हा सुकर नाही हे आपल्याला लक्षात येतं. दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची म्हणजे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचितने भरपूर ठिकाणी उमेदवार उभे केले, पण यावेळेस विकास ठाकरे यांना वंचितने पूर्णपणे समर्थन दिलं. आता आपण जर विचार केला तर nagpurमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती दलित आणि मुस्लिम्स हे लोकं राहतात. आता त्याचा अर्थ की ज्या प्रकारची प्रकाश आंबेडकरांची फॅन फॉलोईंग nagpur या शहरामध्ये आहे, तर तिथे विकास ठाकरेला भरगच्च पाठिंबा आणि जर मोठ्या प्रमाणावरती दलित आणि मुस्लिम बांधवांचं मत जर विकास ठाकरेकडे जात असेल तर नक्कीच नितीन गडकरींसाठी हा विजय सुकर हा नक्कीच नाही आहे. आता आपण येऊ परत त्या गोष्टीवर की शहा, फडणवीस आणि संघ modi शहा यांनी गडकरींना पाडण्याचे प्रयत्न केले का? तर नाही मित्रांनो, कारण की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शहा आणि modi हे एवढे छोटे नाहीत की गडकरींना तिकीट देऊन त्यांना पाडण्याचे प्रयत्न करतील, कारण की एक एक सीट महाराष्ट्रामध्ये असताना महत्त्वाची आहे. असे पण महाराष्ट्रामध्ये हा खूप टफ टाईम NDAसाठी सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये असेही पण त्यांच्या जागा कमी होणार आहे. तेच मग अशा वेळेस आपल्याच पक्षाच्या उमेदवाराला तिकीट देऊन त्यांना पाडणं हे काम ते सध्या करतील नाही. हां, त्यांचे पंख हे नक्कीच निवडणुकीनंतर कापले जातील, पण सध्या ते करण्याची त्यांना गरज नाही. तर हेच सांगायचं मित्रांनो की विजय गडकरींचा हा नक्कीच सुकर नाही, पण हा विजय त्यांच्यासाठी अशक्य नाही, ते निवडून येतील, पण जिंकण्याची मार्जिन ही नक्कीच कमी असेल. तर धन्यवाद मित्रांनो. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thank you very much.